टाकून द्या, हेच भरीव ना ते हे पीठ टाकून.
बरं बरं. हे बस.
आता मग हे आता पाहिजे काय?
आजचं एवढं काम करू. ते दिल्या.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची व भरभराटीची जावो ही प्रार्थना.
आणि हे व्हिडिओ काढास मग अशी बिना ब्राईटनेसच काढास का?
तर असो, मी काय केलेलं आहे, अनारसेचे जे तांदूळ भिजू घातलेले आहेत ना, ते धुवून मस्तपैकी चाळणीमध्ये हे केलेले आहेत, सुकायला घातलेले आहेत आणि तेच थोड्या वेळ सुकून दिले आणि रात्रभर कपड्यावरती वाळू घातलेले होते आणि थोडासा वलसरपणा राहील असे ते वाळलेले आहेत.
ये आधी काम आवरून.
आणि स संध्याकाळी काय केलेलं आहे, रात्रभर वाळून दिल्याच्या नंतर ह्याला मिक्सरला सकाळी बारीक केलेलं आहे. मिक्सरला बारीक केल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये साखर मिक्स केलेलं आहे. जेवढे तांदूळ आहेत त्याच्या अर्धा हे टाकलेले आहे, साखर टाकलेलं आहे. म्हणजे एक वाटी जर तांदूळ असतील तर अर्धा वाटी साखर आपल्याला घ्यायचं आहे. त्या पद्धतीने हे मिश्रण जे आहे ते मिक्स करून ठेवलेलं आहे मी. आता ह्याला करायला कधी मुहूर्त लागते माहीत नाही आहे. तर चला, काल तर धनत्रयोदशीचं लागलेलं नाही आहे आणि आज मात्र बघते, त्याला जर भेटला वेळ तर आज करून घेते, कारण लक्ष्मीच्या पूजेला वगैरे होतील आणि तसे अनारसे मी प्रत्येक सणामध्ये थोडे का होईना करत असते.
आहे ते मी व्यवस्थित भरून ठेवलेला आहे डब्बा हा.
तर चला असो, हे सगळं पीठ जे आहे ते मी मिक्स करून ठेवलेलं आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो वसुबारसेच्या दिवशीचा आहे. वसुबारसेची जी रांगोळी आहे ती प्रतीक्षानं काढलेली आहे. पूजासुद्धा प्रतीक्षानंच का केलेली आहे. का तर आम्ही गेलो होतो बाहेर, प्रतीक्षानं आणि मी दोघी मायलेकीने खरेदी केलेली आहे.
थोडीशी खाली बी रांगोळी पाहिजे होती.
बाकीच्यांची खरेदी अजून बाकी आहे. आता ह्यांनी तर घ्यायचंच नाही म्हणतात काही, बघू आता काय करतात. तर मी तर प्रत्येक वर्षी घ्या म्हणत असते, कारण वर्षाचा एक सण असतो. एरवी तर आपण घेतोच, पण सणाला कसं असं वाटतं सगळ्यांना ना.
आणि आपण तर घेतोच, पण पुरुष लोक जरा करतात, कधी नानू करतात कधी घेतात. तर असं वर्ष वसुबारसेची जी पूजा आहे ती केली. मी ठरवलं होतं की आपण जाऊया कुठेतरी गाईला नैवेद्य वगैरे चारायला वगैरे, पण माझं कुठेही जाणं झालं नाही आहे. ह्या खरेदीमध्ये आणि घरच्या कामामध्ये जॉबमध्ये ह्याच्यामध्येच वेळ माझा निघून गेलेला आहे. आणि ही दुसरा दिवस आहे धनत्रयोदशीचा. त्या दिवशी प्रतीक्षानं सकाळची पूजा जी आहे ती करून घेतलेली आहे, कारण आता सुट्ट्या लागलेल्या आहेत. मी स्वयंपाक वगैरे करेपर्यंत प्रतीक्षा देवपूजा करून घेते आणि छान करते ती देवपूजा मस्त. खरंच माझ्या कामामध्ये प्रत्येक कामामध्ये प्रतीक्षाचा हात असतो थोडा तरी, आणि ती सगळं काम जे आहे ते एक अगदी मनापासून करते. नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर बघा, प्रतीक्षानं मस्त अशी तयारी करून ठेवलेली आहे पूजेची. माझी अजून पूजा बाकी आहे. छान रांगोळी काढलेली आहे, त्याचबरोबर उंबरठा लेपन सुद्धा केलेलं आहे. आणि साहेबांनी बघा मस्त तयारी केलेली आहे, बघा व्यवस्थित छान अशी मस्त. अरे मी अगोदर काय करते आता, हे जो यमदीपदानासाठी आपल्याला दिवा तयार करायचा आहे ना, तो दिवा मी पहिला तयार करून घेते आणि पटकन पूजा आवरून घेते, कारण माझा स्वयंपाक बाकी आहे. आणि हे बघा, हे दिवे वगैरे काढले तर पूजेसाठी. तर आता पटपट प्रतीक्षाची आज खूप मेहनत गेलेली आहे. पूजाची तयारी करायची म्हणलं की खूप कसरत होते. पूजा काढायला पण तेवढाच वेळ लागतो, साहित्य काढायला आणि ठेवून द्यायला पण तेवढाच वेळ लागतो. तर चला मी करते पटपट, आता छोट्याशा ह्याच्यात घेते. तर हे सात जे दिवे आहेत ते करून ठेवलेले आहेत पूजेसाठी. आणि हा जो तर ह्याच्यात थोडीशी आपल्याला हळद मिक्स करायची, ह्याच्यात आपल्याला मीठ वगैरे नाही घालायचे. तर चला मी पे काय केलेलं आहे, थोडीशी कणिक घेतलेली आहे. पिठामध्ये आपल्याला मीठ वगैरे घालायचं नाहीये आणि प्लस हे सुद्धा नाही करायचं आहे. असा दिवा थोडासा छान मोठा झाला पाहिजे, कारण तो दिवा जेवढ्या जास्त वेळ राहील तेवढा चांगला. रात्रभर राहिला तर खूपच चांगलं. आणि तो दिवा लावते वेळेस त्याचा जो संपर्क आहे तो आपल्या जमिनीशी नाही आला पाहिजे, असा आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही बाहेर एखाद्या कशा म्हणजे काही पण ठेवून त्याच्यावरती ठेवू शकता. आणि एक पटांगण असेल तुमचं, जास्त अंगण मोठं असेल तर त्या अंगणामध्ये एक दूरवरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर असं ते त्याचं तोंड जे आहे ते आपल्याला दक्षिण दिशेकडे करून ठेवायचं आहे. आणि दोन मुटके आणि एक दिवा आपल्याला बनवायचा आहे. तर मी ते एक दिवा आणि दोन मुटके जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत.
दिवा बनवला आहे पण तुम्हाला मात्र दिसत नाहीये. हालचाल दिसते माझी, मी दिवाच बनवते, मुटकेच बनवते, पण ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीये.
झालं तयार केलं. तर हे अशा पद्धतीने मी दिवा तयार करून घेतलेला आहे.
हा दिवा ज्यावेळेस आपल्याला ह्या दिव्याची पूजा करायची आहे त्यावेळेस थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यावरती दिवा ठेवायचा आणि दोन मुटके जे आहेत ते त्याच्या बाजूला ठेवायचे आहेत.
तुम्ही लावते दीदी टाकून राहू द्या, टाकून द्या. नाही दीदी कमी कमी टाक.
आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं घाला.
त्याला नंतर टाक ना, ते हेच भरीव ना ते पुढे हे बघ तेल का टाकते पुढे.
हे तेल मला ज्यावेळेस मी ही बॉटल घेतली ना त्यावेळेस तिळाचीच म्हणून घेतलेली आहे, कारण तिथे त्याच्यावरती होतंसुद्धा लिहिलेलं.
सगळं काढलं पाहिजे एकदा दिवा, असा हे दिवा दिसला पाहिजे.
मग आता ओरिजिनल किती आहे काय नाही ते आपण नाही त्याचं तेवढं व्हेरिफिकेशन करू शकत. तर असो, ते तेल मी टाकलेलं आहे आणि सर्व दिव्यांनासुद्धा तेच तेल टाकलेलं आहे मी.
एकदा सगळे मी दिसले पाहिजे.
तर हा दिवा जो आहे तो लावून घेत आहे.
फॅन चालू आहे.
हळद कुंकू अक्षता ह्या घरातच बसून द्यायच्या आहेत, घरातच आपल्याला ह्याची पूजा करायची आहे आणि नंतर बाहेर नेऊन ठेवायचं आहे.
यम दीपदान आज आहे ना,
मी पूजा करत आहे, एक ताई आहेत बाहेरच्या, त्या बघत आहेत माझ्याकडे, त्यांना बोलत होते थोडंसं दिव्याचं डेकोरेट करत करत.
उशीर झाला पण आता म्हणलं आजचं एवढं काम तेवढं.
तर चला, अशा प्रकारे मी थोडासा दिवा डेकोरेट केला, हळद कुंकू अक्षता दिली आणि ह्याच्या पाया पडत आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम यमदेवताय नमः. आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की देवाला आपल्या घरामध्ये कुठलंही आपत्कालीन संकट वगैरे येऊ देऊ नको आणि आमचं माझ्या कुटुंबाचं आमचं सगळ्यांचं रक्षण कर, तुझी कृपा सदैव आमच्यावर अशीच राहू दे.
हम्म, मला प्रार्थना करायची.
आणि हा जो दिवा आहे तो आपल्याला बाहेर नेऊन ठेवायचा आहे. मी माझ्या दारामध्ये भिंत आहे थोडीशी बाहेर, त्या भिंतीवरती ठेवत आहे मी आणि पुन्हा एकदा त्याचं दर्शन घेत आहे.
हम्म. त्याच्यावर ठेव.
आणि मुलांना ह्यांना सुद्धा दर्शन घ्यायला सांगितलेलं आहे मी, तर ह्यांनी पण घेत आहेत.
मन यमदेवताय नमः. बस.
आणि ही जी रांगोळी आहे ती प्रतीक्षानं काढलेली आहे. खरंच आपल्या प्रत्येक म्हणजे कामामध्ये, आताच मी तुम्हाला बोलले होते, प्रत्येक कामामध्ये प्रतीक्षाचा हात असतो. आणि हे हे सुद्धा चौक जो आहे ना तिनेच केलेला आहे. मी घेत होते, गोमूत्र टाकून इथं पुसून घेतलेलं आहे, पिठाने हे केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून स्वस्तिक काढलेलं आहे, चौक पुजलेला आहे, त्याच्यावरती हळद कुंकू अक्षदासुद्धा टाकलेले आहेत. आणि छ चौरंग जो आहे तो पुसून इथे टाकलेला आहे मी. आणि त्यावरती लाल कपडा वस्त्र जे असेल ते आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे.
आणि सगळी म्हणजे भरपूर सारी तयारी. तर ना तिनं थोडासा एक छान असा कलश तयार केलेला आहे की ज्या ज्यामधून धन पडत आहे, पैसे वगैरे पडत आहेत, असा तिनं तो कलश छोटासा तयार केलेला आहे. त्याला माझा थोडासा धक्का लागला होता, तो मी व्यवस्थित करत होते. चला इथं लक्ष्मी जी आहे ती मी पुसून घेतलेली आहे. फोटो वगैरे जो आहे त्यालासुद्धा आपल्या पाण्याचा छिडकारा वगैरे देऊन पाण्याचा हात घेऊन मी पुसून घेतलेला आहे. चला पूजेची सुरुवात जी आहे ती आपल्या कलशापासून केलेली आहे. कलश हा प्रत्येक पूजेमध्ये असतोच. आणि काय होतं, ज्यावेळेस आपल्याला पूजा थोडीशी व्यवस्थित मांडायची असते, थोडंसं आपल्या मनामध्ये थोडंसं वेगळंच काहीतरी डेकोरेट करायचं असतं, त्यावेळेस आपल्याला हे नाही ते ते नाही हे पटत नसतं. ते थोडंसं इकडं उचल तिकडं उचल, एकदा हे कर एकदा असं करत करत ती पूजा आपली होत राहते. कारण आपल्याला ते ठरवलेलं असतं वेगळं आणि होतं वेगळं. आता इथे मी झाड ठेवलेलं आहे, ते झाड काय त्याच्या हिशोबामध्ये बसत नाही आहे, तर असं मी पुन्हा नंतर ते काढलेलं आहे आणि नुसतं म्हणजे पुन्हा तिथं एका कॉर्नरला कलश बसवलेला आहे. पुन्हा ते तिथून उचललं, पुन्हा लक्ष्मी इकडे ठेवली आणि फोटो इकडे ठेवला. असं करत ते दोन तीन वेळेस झालेलं आहे माझ्याकडून. ह्यांनी अशामध्ये चिडतात, म्हणतात की काय एक ठरतच नाही हिच्यावालं आणि व्यवस्थित काही करतच नाही म्हणून. आणि एकदा चिडायला लागले की सगळे सगळे चिडत राहतात. मग आपल्याला पण वेळ वेळेनुसार व्हावं असं वाटतं आणि ह्यांचं काहीतरी हे असतं, देव हिला पटत नाही म्हणून म्हणून. तर असो, आता इथं मी हे जे हे ठेवलेत ना, ठेवले लगेच प्रतीक्षानं पुढं. ते <laughs> मी म्हणते ना, एकाला पटतं एकाला पटत नाही आहे. तर मग नंतर मी म्हटलं फुलं ठेवायला जागा राहिली पाहिजे म्हणून पुन्हा मागे सरकवलेले आहेत. तर असो, मांडणी मात्र सगळी आता मांडून घेतलेली आहे. गणपती बाप्पाला पाण्याचा अभिषेक केलेला आहे. धनत्रयोदशीची पूजा मी गेल्या वर्षीसुद्धा सगळी ह्याच्यावरती अपलोड केलेली होती आणि ह्या वर्षी जी पूजा केलेली आहे ना तीसुद्धा त्याच पद्धतीने केलेली आहे. कारण मी शिवपुराणामध्ये जी एक धनत्रयोदशीची पूजा ऐकलेली आहे त्या पद्धतीने माझी पूजा असते. आणि अशा न पटण्यामध्ये वेळसुद्धा जातो आणि ते आपल्याला खरं पूजाला वेळ तेवढा निवांत पाहिजेच, पण मला नव्हता तेवढा निवांत वेळ. तुम्ही म्हणत असाल हिला कधीच नसतो. असो प्रतीक्षाने याच्यामध्ये छोट्या थाटीमध्ये दिवे ठेवले होते, छान डेकोरेट करून ठेवले होते, पण ती थाटी मला कॉईनसाठी पाहिजे होते, त्यासाठी मी काय केलेलं आहे, मोठे हे थाटीमध्ये ठेवलेले आहेत. आणि हे जी कॉईन आहे ते व्यवस्थित असे इथं ठेवलेले आहेत. सगळी जी आहे ती मांडणी करून घेतली आणि नंतर आता गणपती बाप्पाचा अभिषेक वगैरे करून घेतलेला होता, तर गणपती बाप्पांना प्रसाद वगैरे ठेवला आणि दिव्याशिवाय पूजेची सुरुवात नाही म्हणून अगोदर दिवा लावून घेतला. आणि ते तेलाचा जो दिवा आहे तो गणपतीच्या लेफ्ट हे सॉरी लक्ष्मीच्या लेफ्ट साईडला ठेवलेला आहे. इथं बघा हा छोटासा जो दिवा दिसत आहे तो लक्ष्मीच्या लेफ्ट साईडला ठेवलेला आहे आणि आपल्या राईट साईडला. तर असं केळीचा नैवेद्य जो आहे तो गणपती बाप्पाला ठेवलेला आहे.
नंतर पुन्हा थोडीशी मी जागा केलेली आहे की मला जी कॉईनची थाटी आहे ती तिथं मध्ये ठेवायची होती. प्रतीक्षा म्हणत होती तर साईडला बसेल, म्हणलं नाही बाई, साईडला जर बसेल तर पडायची भीती असते, त्यामुळे म्हटलं नको मध्येच ठेवूया. तर त्या हिशोबानं पुन्हा थोडीशी जागा तिथे केलेली आहे. आणि दिवे जे आहेत ते सगळे एक तुपाचा आणि एक तेलाचा वरती देवीच्या दोन्ही बाजूनं लावून घेतलेला आहे लक्ष्मीच्या. आणि नंतर खाली जी सात दिवे आहेत ते नंतर लावायचे आहेत आपल्याला आरती करायच्या वेळेस. दिव्याला सुद्धा हळद कुंकू अक्षता दिलेले आहेत. आणि ज्या थाटीमध्ये आपल्याला कॉईनची पूजा करायची आहे त्या थाटीमध्ये आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हळद कुंकू मिक्स करून आपल्याला हे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यावरती जे कॉईन आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. नं म्हणजे जलाभिषेक तसा करायचा आहे आणि तो करून नंतर पुन्हा त्याची हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायची आहेत आणि नंतर पुन्हा ते कॉईन जे आहेत ते आपल्याला रवली जी आहे त्यांना बांधायचे आहेत. रवली मौली जी म्हणतो आपण, जो लाल धागा आहे त्यांना बांधायचे आहेत आणि नंतर पुन्हा ठेवायचे आहेत. पुन्हा त्याला पाण्याचा छिडकारा द्यायचा आहे आणि नंतर हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायची आहे. आणि हळद कुंकू अक्षता वाहून झाल्याच्या नंतर त्याला जे आपण सात कमळगट्टे, सात हळकुंड, त्याचबरोबर सात तांदूळ, हळद कुंकू हे सगळं जे साहित्य आहे ते आपल्याला वाहू वाहून घ्यायचं आहे. ते तांदूळ जे आहेत ते आपल्याला हळूहळू करत दोन्ही हाताने सोडायचे आहेत. मी इथे थोडासा व्हिडिओ मोठा होईल म्हणून थोडासा फास्ट केलेला आहे. चला इथं मी अशा प्रकारे पूजा वगैरे जी आहे ती करून घेतलेली आहे. ही आरती जी सात दिव्यांना आपल्याला आरती करायची आहे ती आरती आपण घ्यायची नाही आहे. यातले फक्त दिवे वगैरे जे आहेत ते आपल्याला द दोन दरवाज्यात दोन ठेवायचे आहेत, एक घराच्या मध्यभागी दोन ठेवायचे आहेत, किचनमध्ये एक ठेवायचा आहे आणि एक आपल्या कपाटाजवळ किंवा तिजोरीजवळ ठेवायचा आहे आणि एक देवापाशी ठेवायचा आहे.
फोटोमध्ये बसलंच नाही.
बस अशा प्रकारे ही आजची पूजा जी आहे ती धनोत्तरीची माझी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.